संघर्ष 2 वर्षाचा, मागणी एकच आहे, मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण मिळावं. यासाठी केलं तर पाहिलं तर गेले 2 वर्ष झालं सातत्यानं मराठा आरक्षणासाठी लढणारे मनोजदादा जरांगे पाटील हे आता उद्या मुंबईकडे रवाना होत आहेत. पण हे होत असताना आता गणेश उत्सवाचा सुद्धा दिवस आहे आणि याच मध्ये गर्दी आणि मराठ्यांची लाट आता एकत्र आल्यानंतर सरकारचं tetion वाढल्याशिवाय राहणार नाही. नमस्कार, आपण पाहताय आपल्या हक्काचा कट्टा आणि आपल्या हक्काच्या कट्ट्यावरती आपलं मनपूर्वक असं हार्दिक स्वागत. गेल्या 2 वर्षापासून मराठा आरक्षणासाठी मराठ्यांना कुणबीमधून आरक्षण मिळावं, ओबीसीमधून आरक्षण मिळावं यासाठी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे खरं तर सातत्यानं लढत आहेत. बरेच उपोषणं झाले, ज्या उपोषणामध्ये सरकारनं अल्टिमेटम दिले होते त्यात काही वेळानुसार काही मागण्या पूर्ण झाल्या नाही, काही झाल्या. पण आता ज्या मागण्या राहिलेल्या आहेत, मध्यंतरीच्या काळात मुंबईकडे मराठे गेलेले होते, पण वाशीमधून त्यांना माघारी परतावं लागलं होतं आणि वाशीमधूनच एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत ते उपोषण तिथं स्तब्ध झालेलं होतं. पण आता मात्र ठरलंय, कुणाचा बाप जरी आडवा आला तरी मुंबईमध्ये घुसायचंच. जोपर्यंत मराठ्यांना कुणबीमधून आरक्षण नाही, ओबीसीमधून आरक्षण नाही, तोपर्यंत माघार नाही, ही भूमिका ठाम आहे मनोजदादा जरांगे पाटील यांची. काल बालाघाट इथं खरं तर एक बैठक घेण्यात आली, ज्या बैठकीला प्रचंड असा जनसमुदाय उपस्थित होता, ज्या बैठकीला सभेचं रूप प्राप्त झालं आणि तिथंच डीजे वाजू दिलेला नव्हता. जिथं संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील बोलताना म्हटले की आज आमचा डीजे नाही वाजून दिला, उद्या जिल्ह्यात कुणाचाही डीजे वाजू दिला जाणार नाही. ही भूमिका मनोजदादा जरांगे पाटील यांची होती आणि तिथूनच त्यांना सांगितलंय, कुणाचा बाप जरी आडवा आला तरी आम्ही आता मुंबईमध्ये घुसणार, जोपर्यंत मराठ्यांना ओबीसीमध्ये आरक्षण नाही तोपर्यंत माघार नाही. आणि याचे पडताच आता महाराष्ट्रभर पाहायला मिळालं आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून बरेच तरुण चलो मुंबईचे नारे देत आहेत आणि गावागावात खरं तर तयारी झालेली. छोटंसं एखादं साधं छोटं गाव असलं तरी त्या गावातून 4-4 5-5 गाड्या निघालेल्या आहेत, मोठ्या गावातून 10-10 गाड्या निघालेल्या आहेत. असे हजारो गाड्यांचा ताफा आणि लाखो मराठे, करोडो मराठे हे खरं तर मुंबईकडे रवाना होत आहेत. खरं तर हे लाखो मराठे, करोडो मराठ्यांची लाट मुंबईमध्ये उसळणार आहे. आणि याच पार्श्वभूमीवरती उद्या गणपती सुद्धा बसतायत. गणपती उत्सवामध्ये लाखोंची गर्दी सुद्धा मुंबईमध्ये असणार आहे. आता हे सरकार सगळं मॅनेज कसं करणार आहे? सरकारला हे टेन्शनच आलेलं आहे का त्याच्याच आधी खरं तर उद्या जायच्या आधीच आरक्षण देत आहेत का, हाही मोठा प्रश्न आहे. किंवा मुंबईमध्ये ही सगळी गर्दी गेल्यानंतर ही गर्दी कसं मॅनेज करणार आहे, ही मोठाच प्रश्न आहे. आता सगळं पाहिलं तर गावागावातून खाण्याचं साहित्य घेऊन हे तरुण निघालेले आहेत, लाखो मराठे निघालेले आहेत. आता आर नाही तर पार, जोपर्यंत ओबीसीमधून आरक्षण नाही तोपर्यंत माघार नाही, माघारी येणार तर गुलालच घेऊन येणार. पण याच्यामध्ये मात्र सरकारचं tetion वाढलंय, फडणवीसांचं tetion वाढलंय, सगळ्या सरकारचं tetion वाढलंय. आता यावर तुम्हाला काय वाटतं कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. परत एकदा भेटू नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत पाहत राहा आपल्या हक्काचा कट्टा. धन्यवाद.